Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पोलीस ठाणे पैठण इथं दिनांक 13/3/2025 रोजी फिर्यादी नामे द्वारकानाथ उर्फ राजेंद्र श्रीकिसन सारडा, व्यवसाय व्यापारी, किराणा दुकान, पंकज ट्रेडर्स, भवानीनगर पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस ठाणे पैठण इथं हजर होऊन फिर्याद दिली की दिनांक 13/3/2024 रोजी सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ते तहसील रोडवरील असलेले त्यांचे दुकान बंद करून दुकानातील दिवसभराच्या काउंटरमधील रक्कम बॅगेत भरून घेऊन स्कूटी गाडीवरून घरी जात असताना त्यांच्या पाठीमागून पल्सर गाडीवर चेहरे बांधलेल्या दोन जणांनी त्यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकून त्यांच्याजवळची पैशाची बॅग हिसकावल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. नमूद गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड यांचे तसंच अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश वाघ यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदर घटनेच्या अनुषंगानं गुन्हा घडल्यापासून सतत तपास चालू ठेवत गोपनीय बातमीदाराच्या मदतीनं माहिती मिळवली की सदरचा गुन्हा हा इसम नामे सुभाष उर्फ इटिशन उर्फ पप्पा पिता वर्जा भोसले, राहणार थेरगाव यानं तसंच त्याचे साथीदार यांनी केलेला आहे. तसंच सुभाष उर्फ इटिशन हा थेरगाव इथं वस्तीवर येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याच्या वस्तीवर जाणाऱ्या रस्त्याला सापळा लावला. एका मोटरसायकलवरून जात असताना त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो थांबला नाही. त्याचा मोटरसायकलवर पाठलाग करून त्यास वस्तीजवळून ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदरचा गुन्हा हा त्याचे साथीदार यांच्या मदतीनं केल्याची कबुली दिली. तसंच सदर गुन्हा करण्यासाठी दोन मोटरसायकल वापरल्याचं सांगितलंय. तसंच त्यास गुन्ह्यातील लुटलेल्या मुद्देमालाबाबत विचारला असता त्याच्या हिस्स्याला आलेले पैसे यापैकी 40,000 रुपये त्यानं काढून दिले. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून आरोपी इसम नामे सुभाष उर्फ इटिशन उर्फ पप्पा पिता वर्जा भोसले व 19 वर्ष, राहणार थेरगाव, तालुका पैठण यास वैद्यकीय तपासणी करून जप्त मुद्देमालाचा सविस्तर पंचनामा करून पुढील कायदेशीर कारवाई कामी पोलीस स्टेशन पैठण इथं रिपोर्टसह पुढील कायदेशीर कारवाई कामी हजर केलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक फौजदार थोटे, पोलीस हवालदार नामदेव शिरसाट, पोलीस हवालदार कासिम शेख, श्रीमंत भालेराव, वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, नरेंद्र खंदारे, पोलीस नाईक अशोक वाघ, विजय धुमाळ, पोलीस अंमलदार तरमाळे घोलप, पोलीस हवालदार निलेश कुडे, संजय तांदळे, शिवाजी मगर यांनी सदरची कारवाई केली. विलास हिवाळे, दक्ष पोलीस न्यूज, छत्रपती संभाजीनगर.